श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं, गुरुभक्तांचं आणि सर्व सज्जनांचं Chetana Pravah या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत खास विद्यार्थ्यावरती, कारण विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये असे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. त्यामध्ये दोन प्रॉब्लेम्स असे आहेत, एक तर अभ्यास केला की लक्षात राहत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासामध्येच लक्ष लागत नाही. तर या सर्व समस्यावरती आपण काय करायचं किंवा याच्यावरती कुठले उपाय केले पाहिजे जेणेकरून विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये प्रगती व्हायला पाहिजे, विद्यार्थ्याचा जो अभ्यास आहे तो व्यवस्थित रीतीने व्हायला पाहिजे आणि अभ्यासामध्ये त्याचं लक्ष लागायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास 5 उपाय सांगितले जाणार आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलला सिलेक्ट करा. तर या चॅनलवरती तुमच्या सर्वांसाठी विविध विषयावरील महत्त्वपूर्ण माहिती असलेले व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला.
श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खास विद्यार्थ्यासाठी 5 टिप्स तुम्हाला सांगितले जाणार आहेत. तर विद्यार्थ्यांची एकंदरीत एक समस्या असते, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. दुसरी गोष्ट, त्यांना ह्या समस्येशी फेस करावं लागतं की अभ्यास करताना त्यांचं मनच अभ्यासामध्ये राहत नाही. अभ्यास ज्यावेळेस ते करत असतात त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये दुसरे कुठले तरी विचार चालू असतात किंवा ते कुठल्या तरी कल्पनेमध्ये गुंतलेले असतात. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे विद्यार्थ्यांना तिसरी समस्या ही होते की ज्यावेळेस ते अभ्यासाला बसतात त्यावेळेस ते जे काय वाचत आहेत, जे काय लिहित आहेत किंवा जे काय समजून घेत आहेत ते व्यवस्थितपणे ते आकलन करू शकत नाहीत, ग्रहण करू शकत नाही त्या गोष्टी. ज्या गोष्टी आपण लिहित आहोत, ज्या गोष्टी आपण वाचत आहोत, ज्या गोष्टी आपण ऐकत आहोत शाळेमध्ये, त्या गोष्टी जर व्यवस्थित पद्धतीने जर आपल्या मनामध्ये नाही उतरल्या. तुम्हाला मला सर्वात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतात आणि वर्षाच्या शेवटी त्यांची परीक्षा असते. परीक्षेमध्ये वर्षभर ते जे काय अभ्यास केलेला आहे त्याच्यावरती प्रश्न विचारलेले असतात. तर मला एक तुम्हाला विचारायचं आहे असं की वर्षभर ते जे अभ्यास केलेले असतात त्याची परीक्षा असते का कुठल्या गोष्टीची परीक्षा असते, याचा एकदा विचार आपण करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थ्यांची परीक्षा असते त्यावेळेस वर्षभर तुम्हाला काय शिकवलं गेलं याची परीक्षा नसते किंवा तुम्ही काय शिकला याची परीक्षा नसते. तर त्या ठिकाणी परीक्षा असते ते विद्यार्थ्याच्या स्मरणशक्तीची, विद्यार्थ्याच्या एकाग्रतेची, विद्यार्थ्याच्या बुद्धीची. ह्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित समजून घ्या. ज्या विद्यार्थ्याची स्मरणशक्ती अत्यंत पॉवरफुल आहे, ज्या विद्यार्थ्याची बुद्धी अत्यंत तीक्ष्ण आहे, ज्या विद्यार्थ्याची एकाग्रता उत्तम आहे, त्या विद्यार्थ्याला मार्क चांगले पडतात. ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे मला कमेंट करून सांगा तुम्ही. विषय कुठलेही असू द्या, गणिताचे विषय असू द्या, इतिहासाचे विषय असू द्या, विज्ञानाचे विषय, कुठलेही विषय असू द्या, विषय सर्व गोष्टीवरून फिरून एकाच ठिकाणी येऊन थांबतो की विषय सगळा माहिती आहे आम्हाला काय आहे, पण आमच्या लक्षात राहिलं नाही. जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवू शकत नाही एखादी गोष्ट, जूनमध्ये जो धडा तुम्हाला शिकवला गेला आहे तो धडा जर पुढच्या मार्चपर्यंत जर तुमच्या लक्षात नाही राहिला तर तुम्ही त्याला कितीही तर चांगल्या पद्धतीने कुठलाही विषय असू द्या, विषय तो कुठला मराठीचा आहे, हिंदीचा आहे का गणिताचा आहे का इंग्लिशचा आहे, हा विषय नाही आहे. विषय हा आहे की विद्यार्थ्यांनी त्या गोष्टीला, ऐकलेल्या गोष्टीला किंवा त्या वाचलेल्या गोष्टीला किंवा त्या लिखाणात आलेल्या गोष्टीला किती चांगल्या रीतीनं आपल्या मेंदूमध्ये सेव्ह केलेलं आहे, किती उत्तम रीतीने त्या गोष्टीचं त्यांना आकलन करून म्हणजे समजून घेतलेल्या त्या गोष्टी पद्धतशीरपणे. आणि त्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी, लक्षात ठेवण्यासाठी किंवा आकलन करण्यासाठी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे एकाग्रता. ती एकाग्रता त्याने किती साधलेली आहे, त्याच्यामध्ये किती एकाग्रता आहे, त्यानुसार त्या सर्व गोष्टी ठरतात. तर मला आज विद्यार्थ्यांसाठी खास 5 उपाय असे सांगायचे आहेत, मला 5 युक्त्या द्यायच्या आहेत, मला 5 टिप्स द्यायचे आहेत आणि ट्रिक्स द्यायचे. तर हे उपाय केवळ विद्यार्थ्यासाठीच नाही, विद्यार्थ्याच्या पालकांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपल्या मुलाकडून करून घ्या. हा व्हिडिओ विद्यार्थी पाहतील, किती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल हा वेगळा विषय आहे, पण हा व्हिडिओ जवळपास सर्व पालक लोक पाहणार आहेत, हा व्हिडिओ प्रत्येक शिक्षक पाहणार आहे. तर मला प्रत्येक शिक्षकांना आणि प्रत्येक पालकांना ही गोष्ट सांगायची आहे की तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या मुलाकडून किंवा तुमच्या विद्यार्थ्याकडून ह्या 5 गोष्टी तुम्ही अवश्य करून घ्या किंवा त्यांना करायला सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास एक्सरसाइज सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा मेंदू ॲक्टिव्ह होईल, तुमचं ब्रेन ॲक्टिव्ह होईल, तुमच्या ब्रेनमध्ये जे न्यूरॉन्स आहेत ते सर्व न्यूरॉन्स ॲक्टिव्ह होतील आणि तुमचे न्यूरॉन्स जेवढे ॲक्टिव्ह होतात तुमचा मेंदू तेवढंच कुठलंही काम करण्यासाठी तयार होतो, तेवढंच कुठलंही काम करण्यासाठी ॲक्टिव्ह होतो. तर नॉर्मली आपण ज्या गोष्टी करत असतो त्या आपल्या मेंदूच्या सामान्य भागाकडून होत असतात. मेंदूचे सर्व भाग जे आहेत ते आपले ॲक्टिव्ह नसतात, त्याला ॲक्टिव्ह करणं आपल्याला गरजेचं असतं. तर आपल्याला मेंदूचे सर्व भाग ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला काही क्रिया कराव्या लागतात. तर त्याच्यामध्ये एक छोटीशी एक्सरसाइज आहे, मी तुम्हाला सांगतो आज. त्याच्यामध्ये तुमचं एक मनोरंजनसुद्धा होऊन जाईल, एक गेम खेळल्यासारखं तुम्हाला वाटेल आणि तुमचा मेंदू ॲक्टिव्ह होऊन जाईल. तुमच्या मेंदूचा डावा आणि उजवा दोन्ही भाग विकसित होतील, दोन्ही भाग ॲक्टिव्ह होतील. ज्यावेळेस तुमच्या मेंदूचे दोन्ही भाग ॲक्टिव्ह होतील त्यावेळेस तुम्ही जे काही वाचाल, जे काही ऐकाल किंवा जे काही तुम्ही लिहाल, जे काही क्रियाकलाप कराल तुम्ही, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मरेपर्यंत लक्षात राहतील. विसरण्याचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा विसरणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या मेंदूचे दोन्ही भाग ॲक्टिव्ह करायचे.
मी एक तुम्हाला विचारतो की एखादी बंद पडलेली जर सायकल असेल आणि त्या सायकलचे चाक सगळे गंजून गेलेले आहेत, सगळे पार्ट गंजून गेलेले आहेत आणि त्या सायकलला घेऊन जर तुम्ही मोठा प्रवासाचा टप्पा पूर्ण करण्याचं जर उद्दिष्ट ठेवलं तर ते तुम्ही पूर्ण करू शकाल का? नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, अगोदर त्याची साफसफाई करावी लागते, त्याचा गंज काढावा लागतो, सगळे पार्ट त्याच्या ॲक्टिव्ह करावं लागतात तुम्हाला. सगळे पार्ट चालायला ज्यावेळेस सुरुवात होतात त्यावेळेस तुम्ही ठरवलेल्या निश्चित ठिकाणापर्यंत वेळेवरती पोचू शकता. अगदी त्याप्रमाणेच आपल्या मेंदूचं सुद्धा आहे. आता मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही सुद्धा खूप उत्सुक झालेला असाल. तर पहिली ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला सुरुवातीला एक एक्सरसाइज सुरू करायची आहे, बोटांची एक्सरसाइज करायची आहे तुम्हाला. अंगठ्याला पहिलं बोट तुम्हाला लावायचं आहे, त्यानंतर दुसरं बोट लावायचं आहे, त्यानंतर तिसरं बोट लावायचं आहे, त्यानंतर चौथं बोट लावायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूने तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही या बोटाला स्पर्श करता त्यावेळेस हे दोन बोटं असे जुळलेले असायला पाहिजे, त्यानंतर मध्यमा, त्यानंतर अनामिका, त्यानंतर करंगळी, अशा पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुसरी एक्सरसाइज करायचं आहे. आता तुम्ही काय केलं, पहिला इकडून इकडे गेलात, आता तुम्हाला उलट यायचं आहे. पहिला करंगळी घ्यायचे, नंतर अनामिका घ्यायचे, नंतर मध्यमा घ्यायचे, नंतर तर्जनी घ्यायचे. पहिली एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. दुसरी एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. तिसरी एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. चौथी एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. तर ह्या चार एक्सरसाइज तुम्हाला करायच्या आहेत. तर हे चार एक्सरसाइज जे तुम्हाला सांगितलेले आहेत, हे चार एक्सरसाइज तुम्हाला प्रत्येकी 20-20 मिनिट करायचे आहेत. पहिली एक्सरसाइज तुम्हाला सांगितली, इकडून इकडे जायचं आहे तुम्हाला. दुसरी एक्सरसाइज इकडून इकडे यायचं आहे, ही 20 मिनिट करायची आहे, त्यानंतर ही 20 मिनिट करायची. आणि तिसरी आणि चौथी एक्सरसाइज जी तुम्हाला सांगितलेली आहे ती सुद्धा 20-20 मिनिट तुम्हाला करायची आहे. तुम्हाला दिवसभरातून जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. सकाळी केला तर अतिशय उत्तम आणि संध्याकाळी झोपताना जर केला तर त्याच्यापेक्षा अतिशय उत्तम. त्यानंतर आता मी तुम्हाला एक मुद्रा सांगणार आहे. अतिशय सुंदर मुद्रा आहे, योगामधली सर्वात श्रेष्ठ मुद्रा आहे ही. ही मुद्रा सर्व योगी लोक, सर्व तपस्वी, सर्व मोठे मोठे ज्ञानी महर्षी लोकांनी सुद्धा या मुद्रेवरती खूप भर दिलेला आहे. आणि ही मुद्रा केल्यामुळं तुमचं ब्रेन ॲक्टिव्ह होतं. ही मुद्रा केल्यामुळे तुमच्या मेंदूकडे एक विशेष शक्ती प्रवाहित होते आणि तुमचा मेंदू ॲक्टिव्ह होतो. तर तुम्हाला ती मुद्रा कुठली आहे ते आता सांगतो मी तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हाताचं पहिलं बोट आणि आपला अंगठा, आपल्या अंगठ्याच्या टोकावरती ह्या बाजूला मेंदूचा आपला ॲक्युप्रेशर पॉईंट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हाताचं पहिलं बोट ज्याला आपण तर्जनी म्हणतो, ह्या तर्जनीने आपल्याला अशा प्रकारे मुद्रा बनवायची आहे. आपल्याला हे दोन्ही टोकं बोटाची अशा प्रकारे येऊन जुळायला पाहिजे आणि हे तिन्ही बोटं सरळ ठेवायची आहेत आपल्याला. आणि या ठिकाणी प्रेशर, थोडंसं हलकं प्रेशर बनवायचं आहे आपल्याला आणि ताट बसायचं आहे तुम्हाला. आणि हे दोन्ही हात आपले गुडघ्यावरती ठेवायचे आहेत किंवा तुम्ही जवळसुद्धा ठेवू शकता अशा पद्धतीने. पण ही ज्ञानमुद्रा तुम्हाला करायची आहे. ह्या मुद्रेचं नाव आहे ज्ञानमुद्रा. तर ही एक मुद्रा तुम्ही कधीही करू शकता, कुठेही करू शकता. अगदी शाळेत बसलेला आहात, मुद्रा धरू शकतात विद्यार्थी. तुम्ही काहीही काम करत असा, एका हाताने काम चालू आहे तर दुसऱ्या हाताची मुद्रा तुम्ही करू शकता. ऑफिसमध्ये असाल तुम्हीही करू शकता. कुठल्याही वेळी कुठेही चालताना, उठताना, बसताना कधीही तुम्ही करू शकता आणि तुमच्या ब्रेनची ताकद वाढवू शकता, तुमची स्मरणशक्ती चांगली बनवू शकता, तुमची प्रतिभाशक्ती वाढवू शकता, तुमची आकलन शक्ती वाढवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मुद्रा केल्यामुळे तुमची एकाग्रता भयंकर वाढते आणि त्या एकाग्रतेमुळे तुम्ही तुम्हाला हवी ती गोष्ट सहजरीतीनं प्राप्त करू शकता. त्यासाठी सर्वांनी लक्षात घ्या, पालक असू द्या, शिक्षक असू द्या, विद्यार्थी असू द्या, प्रत्येकाने ही मुद्रा करायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट मी तुम्हाला आता सांगणार आहे ती म्हणजे तुम्हाला एक योगासन करायचं आहे. हे योगासन असं आहे की याला आसनाच्या क्रमांकामध्ये पहिला क्रमांक दिलेला आहे आणि सर्व आसनामध्ये श्रेष्ठ आसन याला समजलेलं आहे. आणि हे एक आसन केल्यामुळे तुम्ही तुमच्या मनावरती पूर्ण कंट्रोल करू शकता, तुमच्या विचारावरती कंट्रोल करू शकता, तुमच्या बुद्धीवरती तुम्ही कंट्रोल मिळवू शकता, तुमच्या सर्व इंद्रियावरती तुम्ही कंट्रोल मिळवू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे एक आसन करून तुम्ही तुमची एकाग्रता एकदम उच्च लेवलला घेऊन जाऊ शकता. तर हे आसन कुठलं आहे? तर हे आसन आहे पद्मासन. तर तुम्हाला कसं करायचं आहे आता मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला डावा पाय घ्यायचा आहे आणि डाव्या पायाला अशा प्रकारे धरून तुम्हाला एकदम असं पोटाच्या जवळ घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपला उजवा पाय जो आहे त्या उजव्या पायाला सुद्धा आपल्याला अशा प्रकारे धरायचं आहे आणि याला अशा प्रकारे सावकाश वरती घ्यायचं आहे. अजिबात आसन करताना कधीही गडबड करायची नाही. असं व्यवस्थित घ्यायचं आहे आणि पोटाच्या जवळ आणायचं आहे. हे पाय अशा रीतीनं इकडे यायला पाहिजे, हे पाय अशा रीतीने इकडल्या साईडला यायला पाहिजे आणि दोन्ही गुडघे तुमची जमिनीला टेकलेले असायला हवेत. आणि त्याचसोबत आत्ता जी तुम्हाला मुद्रा सांगितलेली होती ज्ञानमुद्रा, ही ज्ञानमुद्रा तुम्हाला करायची आहे आणि शांत बसायचं आहे तुम्हाला. जेवढा वेळ तुम्ही या आसनामध्ये बसू शकता तेवढं तुम्ही तुमच्या मनावरती कंट्रोल मिळवू शकता, तुम्ही तुमच्या बुद्धीवरती आणि तुमच्या विचारावरती तुम्ही कंट्रोल मिळवू शकता आणि तुमची एकाग्रता अत्यंत जलद गतीनं वाढते. तर तुम्हाला काय करायचं आहे, या आसनामध्ये बसायचं आहे, ज्ञानमुद्रा करायची आहे आणि शांत बसून राहायचं आहे. आणि यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या आसनामध्ये बसून जर तुम्ही ओंकार केलात तर याचा 10 पटीनं फायदा तुम्हाला होतो. तर तुम्हाला एक ओंकार मी करून दाखवतो, त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. 10-15 मिनिट 20 मिनिट तुम्ही करू शकता. सकाळी केलात तर अतिशय उत्तम, पहाटे केला तर त्यापेक्षा अतिशय उत्तम आणि झोपताना केला तर सुद्धा चांगला फायदा होईल तुम्हाला. तर शांत बसायचं आहे, पूर्ण श्वास आतमध्ये भरायचा आहे आपल्याला. भरताना ईश्वराची शक्ती माझ्यामध्ये प्रवेश करत आहे, ईश्वराची ती दिव्य ऊर्जा माझ्यामध्ये प्रवेश करत आहे, दिव्य चेतना माझ्यामध्ये प्रवेश करत आहे, असं आपल्याला विचार करायचा आहे. आणि श्वास आतमध्ये पूर्ण भरायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्हाला 15 ते 20 ओंकार करायचे आहेत आणि प्रत्येक ओंकार झाल्यानंतर थोडीशी विश्रांती आतमध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरा ओंकार तुम्हाला करायचा आहे. तर या आसनासोबत बोनस टिप्स म्हणून मी तुम्हाला ओंकार सुद्धा कसं करायचं ते सांगितलं. आता तुमचा विद्यार्थी किंवा तुमचा मुलगा किंवा तुम्ही स्वतः शिक्षण घेत असाल, तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही अभ्यासामध्ये कधीही मागे राहणार नाही. अभ्यासामध्ये उत्तम मार्क तुम्ही 100% घेऊन येणार आहात. अभ्यासामध्ये तुमची अशी प्रगती होईल आणि इतरांना अचंबा वाटायला लागेल की याची एवढी फास्ट प्रगती कशी व्हायला लागली अभ्यासामध्ये, अभ्यासामध्ये हा इतका फास्ट कसं काय झाला, याने एवढी स्पीड कशी काय पकडली, अभ्यासामध्ये याची एवढी प्रगती कशी काय होत आहे, एवढ्या जलद गतीनं हा अभ्यासामध्ये अध्ययनामध्ये कसा पुढे जात आहे, याचा आश्चर्य वाटायला सुरुवात होईल. तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. फक्त हे प्रयोग तुम्हाला दररोजच्या दररोज करायचे आहे, सर्व उपाय तुम्हाला दररोज करायचे आहेत. तर याच्यासोबत आता मी तुम्हाला पुढचं जे प्राणायाम सांगणार आहे ते अत्यंत महत्त्वाचा प्राणायाम आहे. एक प्राणायाम जरी केला तर तुमच्या पूर्ण मेंदूचं संतुलन बनायला सुरुवात होतात. तुमच्या मेंदूमध्ये जे न्यूरॉन्स आहेत ते सर्व ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होतात फक्त एकदा केल्यामुळं. इतका प्रभावी हा प्राणायाम आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या आसनामध्ये तुम्हाला बसायचं आहे. या आसनामध्ये बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ताट बसायचं आहे आपल्याला. पूर्ण श्वास आता जसं ओंकार करताना आपण घेतला होता तसा पूर्ण श्वास आपल्याला आतमध्ये भरून घ्यायचा आहे. पोटामध्ये श्वास भरायचा नाही आपल्याला, एवढी दक्षता घ्यायची आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण श्वास भरल्यानंतर दातामध्ये, आपल्या दोन्ही दातामध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्हाला कुणीच सांगत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या दातामध्ये खालच्या आणि वरच्या दातामध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर तुम्हाला आपल्या दोन्ही हाताचे हे जे दोन बोटं आहेत तर्जनी, आपल्या कानामध्ये अत्यंत सावकाश पद्धतीने घालायचं आहे. प्रेशर करायचं नाही आपल्याला, अत्यंत सावकाश आपल्या कानामध्ये अलगद घालायचे. अशा रीतीने घालायचे की आपल्याला बाहेरचा आवाज येता कामा नये कुठलाही. आणि हे बाकीचे जे बोट आहे ते तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्हाला करायचं आहे. कानामध्ये हे दोन्ही आपले बोटं घालायचे आहेत आणि त्यानंतर पूर्ण श्वास आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि ओंकार करायचा आहे तुम्हाला. एकदा मी तुम्हाला करून दाखवतो, तुम्ही ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही दररोज अर्धा तास जर हा प्रयोग केला तर एक महिन्यामध्ये तुम्हाला इतका भयंकर परिणाम दिसून येईल या प्राणायामाचा. तुमच्या मेंदूची ताकद एवढी वाढलेली तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल, तुमची स्मरणशक्ती एवढी वाढलेली जाणवायला सुरुवात होईल, तुमचं मन एवढं एकाग्र झालेलं तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल की तुम्ही जे काही काम करताय अत्यंत बारकाईनं तुम्ही करू शकाल, अत्यंत सूक्ष्मतेनं तुम्ही करू शकाल. प्रत्येक छोटी छोटी गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये कायमस्वरूपी फिट होऊन जाईल, एवढी तुमची ब्रेनची ताकद वाढू शकते. तर तुम्हाला काय करायचं आहे, कानामध्ये बोटे घातली, श्वास घ्यायचा आहे आपल्याला. ओहो, असा दीर्घ स्वर लावायचा आहे तुम्हाला. आणि तुम्ही आता सध्या बसल्या ठिकाणी सुद्धा 2-4 वेळा करून पहा, तुमचं मन किती शांत होऊन जातं, किती एकाग्रता यायला सुरुवात होते, किती तुम्हाला फ्रेशनेस जाणवायला सुरुवात होते, किती तुम्हाला ताजंतवानं झाल्यासारखं वाटायला सुरुवात होतं. तुम्ही एकदा जरी करून बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. खूप जबरदस्त प्राणायाम आहे हा. हा प्राणायाम तुम्ही अवश्य करा. तुमच्या मुलांना सुद्धा सांगा. ज्याच्या डोक्यामध्ये मेंदू आहे, ज्याला मन आहे, ज्याला भावना आहेत, ज्याला विचार आहेत, त्या प्रत्येकाने हा प्राणायाम करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. त्यामुळं प्रत्येकाने ह्या गोष्टीचा लाभ घ्या. प्रत्येकाने आपलं मानसिक संतुलन, बौद्धिक संतुलन आणि आपली स्मृती, आपली प्रज्ञा विकसित करा आणि आपली प्रज्ञा चांगल्या प्रकारे विकसित करून यशस्वी जीवन सर्वांनी जगावं असं आम्हाला वाटतं. तर पुढचा प्रयोग आता मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या पुढच्या उपायामध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. अत्यंत जबरदस्त मंत्र आहे, तुमच्या मेंदूला ॲक्टिव्ह करणारा मंत्र आहे, तुमच्या स्मृतीला ॲक्टिव्ह करणारा मंत्र आहे, तुमच्या प्रज्ञेला जागृत करणारा मंत्र आहे, तुमची प्रतिभा शक्ती विकसित करणारा मंत्र आहे. तर या मंत्राचा जप प्रत्येक विद्यार्थ्यांनी अवश्य दररोज करायला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून घ्यायचे आहे. आंघोळ करून झाल्यानंतर तुमचं स्नान वगैरे उरकल्यानंतर देवापुढे येऊन शांत बसायचं आहे. फक्त तुम्हाला 15 मिनिट लागणार त्याच्यासाठी. आणि त्याच्यासोबत तुम्ही ह्या सर्व गोष्टी आत्ता ज्या सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बसून सकाळी सकाळी लवकर उठून करू शकता. विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा नियम एक नीट व्यवस्थित समजून घ्या सर्वांनी. लवकर निजे आणि लवकर उठे विद्यार्थ्यांनी रात्री लवकर झोपायला पाहिजे आणि पहाटे लवकर उठायला पाहिजे. विद्यार्थी जर ब्रह्ममुहूर्तावरती उठून अभ्यास करत असेल तर तो अभ्यास त्याला कधीच विसरत नाही. त्यावेळेस तुमचा संपूर्ण मेंदूचे सर्व पार्ट ॲक्टिव्ह असतात, सर्व न्यूरॉन्स ॲक्टिव्ह असतात, सर्व गोष्टी ॲक्टिव्ह असतात. त्यावेळेस तुम्ही केलेला अभ्यास तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. त्यावेळेस केलेल्या गोष्टी तुम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांनी हा नियम घेणं गरजेचं आहे, रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं पहाटे. आणि हा नियम घेऊन तुम्ही पहाटे उठून ह्या सगळ्या आता सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला शांत बसायचं आहे. तुमच्याकडे जर माळ असेल तर अतिशय उत्तम, नसेल तरीही चालेल. शांत बसून तुम्हाला ओम गम गणपते नमः स्क्रीनवरती मंत्र दाखवलं जाईल, तो मंत्र तुम्हाला लिहून घ्यायचा आहे, पाठ करून घ्यायचा आहे. आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मुलांना सांगायचं आहे. तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही स्वतः लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि हा मंत्र तुम्हाला दररोज जप करायला सुरुवात करायचा आहे. 108 वेळा तुम्हाला ह्या मंत्राचा शांत रीतीनं बसून जप करायचा आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे तर हा जप मोजायचा कसा, मग कळणार कसा 108 झालेला आहे आपल्याला? कारण तुमच्याकडे माळ जर नसेल तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, स्टेशनरीमध्ये जायचं आहे तुम्हाला कुठल्याही, आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक इलेक्ट्रॉनिक वस्तू भेटते काउंटनर म्हणून, ती तुम्हाला घेऊन यायची आहे. काय 50-60 रुपयांमध्ये, 100 रुपयांमध्ये तुम्हाला भेटून जाईल, ती घेऊन यायचं आहे तुम्हाला. आणि त्या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने ते बटन दाबाल त्या पद्धतीने आकडे येत राहतात, प्रत्येक याच्यामागे तुम्ही मोजू शकता. आणि तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर अवश्य जपमाळेवरती करा, अत्यंत सुंदर, प्रभावी, सर्वात उत्तम. आणि दुसरी गोष्ट, जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जवळपास कुठं भेटत असेल तर त्या ठिकाणावरून घेऊन येऊ शकता आणि तुमच्या मुलाला किंवा तुमच्या विद्यार्थ्यांनाही तुम्ही देऊ शकता. आणि ह्या मंत्राचा जप तुम्हाला करून घ्यायचा आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यानंतर जपायला बसायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की लाल चंदन घ्यायचं आहे आपल्याला, त्याला थोडंसं रगडायचं आहे सणावरती आणि त्याचा गंध बनवून आपल्या कपाळावरती लावायचा आहे. आणि लावताना आपल्याला हलकं रगडायचं आहे आपल्याला, वरती खाली वरती खाली अशा पद्धतीने रगडायचं आहे. आणि त्यावेळेससुद्धा आपल्याला रगडत असताना ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः अशा पद्धतीने जप करायचं आहे तुम्हाला. तर ह्या सर्व गोष्टी आजपासून तुम्ही सुरू करा आणि तुमच्या जीवनामध्ये एक महिन्यामध्ये काय परिवर्तन येते ते मला कमेंट करून तुम्ही सांगा. तुमच्या स्मरणशक्तीमध्ये, तुमच्या बुद्धीमध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारावरती, तुमच्या सगळ्याच ह्या गोष्टीवरती किती नियंत्रण आलं, ह्या गोष्टी किती डेव्हलप झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कसं हँडल करू शकताय आता सध्याला, ते तुम्ही मला एक महिन्यानंतर तुमच्याकडे जे रिझल्ट येणार आहेत ते मला कमेंट करून तुम्ही अवश्य सांगा. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटची वाट पाहत आहे. तुम्ही जर शिक्षक असाल, तुम्ही पालक असाल किंवा तुम्ही विद्यार्थी असाल, प्रत्येकाने मला कमेंट करून सांगायचं आहे की याचा परिणाम तुमच्या जीवनामध्ये कसा झाला.
तर आजपासूनच ह्या सर्व गोष्टी करायला सुरुवात करा आणि आपल्या जीवनामध्ये काय परिवर्तन येतात, काय जादू होते याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही घ्या. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे, काही ट्रिक्स सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा मेंदू ॲक्टिव्ह होईल, तुमची स्मरणशक्ती वाढेल, तुमची बुद्धी वाढेल, तुमची बुद्धी सूक्ष्म होईल, तीक्ष्ण होईल आणि तुम्ही अत्यंत हुशार आणि अत्यंत चाणाक्ष व्हाल. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या मनावरती, तुमच्या विचारावरती, तुमच्या प्रत्येक इंद्रियावरती तुमचे इतकं कंट्रोल यायला लागेल की तुम्हाला असं वाटेल की जीवन जगणं किती सोपं आहे किंवा कुठलीही गोष्ट हातात घेतलेली करणं किती सोपं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात आणण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, या चॅनेलशी तुम्हाला जुळून राहायचं आहे. या चॅनेलवरील येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बारकाईने पाहायचा आहे. या चॅनेलवरती आम्ही जे व्हिडिओ अपलोड करत आहोत त्या प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी वेगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, साधकापर्यंत पोहोचावी, भक्तापर्यंत पोहोचावी, ज्यांना गरज आहे खरोखर अशा लोकांपर्यंत चांगली शुद्ध माहिती पोहोचावी आणि सर्वांचं मंगल व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. तर आज मी तुम्हाला जे उपाय सांगितलेले ते उपाय तुम्हाला उद्यापासून नाही तर आजपासून तुम्हाला सुरू करण्याचा संकल्प करायचा आहे आणि 4-5 दिवसानंतर तुम्हाला जे काही अनुभव येतात ते अनुभव तुम्हाला मला शेअर करायचे आहेत. ते अनुभव तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगायचे. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्स घेऊन, नवीन टिप्स घेऊन, विद्यार्थ्यासाठी अतिशय आवश्यक आहेत अशा सोप्या सोप्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, जे तुमच्या आयुष्यामध्ये आश्चर्यजनक बदल घडवणार आहेत. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्स अँड टिप्स घेऊन, नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.